माननीय सुशील दादा मोझर, सन्माननीय आमदार माननीय आहे, आपण स्टेजच्या खाली जावं. सन्माननीय राजूभैया भोसले, सन्माननीय फारुखभाई पठाण हे देखील आयोजित प्रमुख पाहुणे वगळता बाकीचे मित्रपरिवार या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहेत. सगळ्यांना विनंती आहे, आपण कृपया स्टेजच्या खाली आसन व्यवस्था करण्यात येईल. सन्माननीय कुमार कोळे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन, आपलं सहर्ष स्वागत आहे. पत्रकार शोभा येईल याची आपण कृपया सर्वांनी दखल घ्यावी. सगळ्यांना विनंती आहे, कृपया आपण सगळ्यांनी स्थानापन्न व्हावं, बसून घ्यावं, जेणेकरून या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करता येईल. प्रमुख पाहुणे वगळता पुन्हा एकदा स्टेजवरती उपस्थित सर्व मित्र परिवाराला, मित्र परिवार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सन्माननीय राज जगदाळे, सन्माननीय लुत्फी शेख यांचं देखील शुभागमन. की स्टेजवर कोणीही उपस्थित राहू नये, बसू नये, उभं राहू नये अशी विनंती आहे.
प्लीज मध्ये घालू नका. हो दादा.
अरे, केक कधी कापणार? खाली बसा सगळे. हे ते राहू दे फोटो बिटो. बाबा सगळे काम बस. बाबांच्या हस्ते केक.
बसून घेऊया.
अगदी थोड्या वेळात आपण अभिष्ट चिंतन सोहळ्याकडे वळतोय. तत्पूर्वी सगळ्यांना विनंती आहे आपण यानंतर
साऊंड साऊंड, हॅलो, म्युझिक बंद करा, म्युझिक बंद करा. या ठिकाणी सुशील दादा, म्युझिक म्युझिक.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये हमारे. Happy birthday to Happy birthday to Happy birthday to Happy birthday to
ते सगळ्यांचे मित्र माननीय सुशील दादांचा वाढदिवस अनेक मला वाटते वर्षानंतर आज एवढ्या त्यांच्या मित्र आपले आमदार महेश सुशील दादांचा अनेक वर्षानंतर वाढदिवस एवढ्या सर्व मित्र परिवारांच्या उपस्थितीत आज साजरा होतोय. दादांचं व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा, ही आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेली आहे. आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या अडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशीलदादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशील दादांचं तशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोचले. दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला माझा जीवाभावाचा मित्र एवढा मोठा झालाय. अजून दादा तुम्ही मोठा व्हा, सगळे तुमच्या मागे आहेत. महाराज इथं आले, महेश दादा आहेत, तानाजी भाऊ आहेत आणि असे असंख्य काही लोक येऊ शकली नसतील मित्रपरिवार, सगळ्यांच्या तुम्हाला संपूर्ण तुम्ही ज्यांच्या ज्यांच्या बरोबर मैत्री केली त्या सगळ्यांच्या तुम्हाला नक्कीच शुभेच्छा. आमच्या सर्वांच्या राजू भैया वगैरे आमच्या सगळ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. उदंड आयुष्य तुम्हाला लाभो. तुमच्या राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक वाटचालीमध्ये भरपूर तुम्हाला यश मिळो हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो आणि सुशील दादांना मनापासून वाढदिवसाच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद. या करण्यात येते स्टेजवर पद्धतीने पार पाडायचं असेल तर तुम्हा सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे.
आपला दिवस विचारताना आमच्या सहकारी युवा मित्र सुशीलदादा यांना आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्यात. खऱ्या अर्थानं राजा कसा असावा, पैसे तर सगळ्यांच्याकडेच असतात, पण पैशाचा उपभोग कसा करावा ज्याच्याकडे बघून वाटतं तो आमचा सहकारी मित्र सुशील दादा आहे. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काय असं नाही, येईल त्याला खुश करणार, जो अडला त्याच्यासाठी सुशील दादा 100% हजर असतो. आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अरबानीचा आहे, किमान एक लाखभर रुपयाचं काम नाही. बघा, आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशील दादा मजा करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा. दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात कळतच नाही. पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचं कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे ह्यांनाच माहिती आहे. म्हणजे मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. दादा, आपणाला संपूर्ण माझ्या कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
जिथे जिथे उभे एवढं तरी करू शकता की नाही? खाली जाणार नाही तुम्ही मान्य आहे, पण जिथे जागा आहे तिथे बसा, जेणेकरून कार्यक्रम पुढे नेता येईल आपल्याला. ऐकण्यासाठी तरी खाली.
आमचे श्रद्धास्थान श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी वेळात वेळ काढून इथे आलेत, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आमचे परममित्र महेशजी शिंदे आमदार साहेब आलेत, आमच्या तालुक्याचे आमदार, याबद्दल त्यांचे आभार मानतो. माझे बंधू विजयसिंह यादव, फिरोजभाई आणि स्पेशल पुण्यावरून आलेले माझे बंधू, दुबई असू देत कुठे असू देत, माझ्या सुखदुःखात येणारे माझे तानाजीभाऊ जाधव, अनिकेत भाऊ घुले आणि आमचे आदरणीय मनोहर मामा. आणि या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करणार आहे ते चंदनभाऊ शिंदे माझे मित्र ते आले, त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि नितीनजी घुगे साहेब माझे मित्र आहेत, सुखदुःखात माझ्या गेले 10 वर्षापासून अडचणीच्या काळात सुखात दुःखात प्रत्येक ठिकाणी उपयोगाला आलेले माझे नितीन भाऊ घुगे हे कधीही आतापर्यंत कोणत्याही पिक्चरमध्ये नाहीत, कुठल्या होर्डिंगमध्ये नाहीत, कुठंच नसतात ते. आता इथे कुठं लपून बसलेत मला माहीत नाही, पण त्यांचं आवर्जून मी नाव त्यांचं घेतलेलं आहे. वयाने छोटे आहेत ते, पण मला खूप सल्ला देतात ते, तर त्यांचेही आभार मानतो मी. Thank you, धन्यवाद.
हॅलो शैलेश बाबा, हॅलो. कोरेगाव खटावचे विद्यमान आमदार माननीय श्री महेश दादा शिंदे यांचं या ठिकाणी
त्याचबरोबर अनिकेत भाऊ घुले, सातारा नगरीचे आमचे महाराष्ट्रभरातून आलेले सर्व मित्र परिवाराचे या ठिकाणी पुन्हा एकदा मनपूर्वक असे हार्दिक स्वागत करतो.
कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आहे त्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. कृपया आपला कार्यक्रम हा व्यवस्थित दादांच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आहे त्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. पाहुण्यांचा सत्कार दादांची आपल्याला विनंती सहकार्य करायचा आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं सातारा शहराचे विद्यमान आमदार माननीय श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं देखील मनापासून आभार. आपल्या सर्वांना विनंती आहे की बांधवांनो आपण आहे त्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी बबलू भैया शेख यांचे देखील मनातून स्वागत आहे. कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आहे त्या जागेवरती बसून घ्यायचं, कृपया सहकार्य करा. त्याचबरोबर अमोलदादा मोहिते यांचं देखील मनातून स्वागत आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट साहेब, तसेच दीपक प्रभावळकर सर, तरुण भारत सातारा सर्वांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती बसून घ्यायचं आहे. तसेच अमोल भाऊ दांगडे, युनिव्हर्सिटी सातारा, त्याचबरोबर हनुमंत पवार, बांधकाम सभापती कराड. कृपया आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी व्यासपीठावरती बसून घ्यायचं आहे. तसंच गोरख नारंगरकर या सर्वांना विनंती आहे की आपण मंचावर कृपया सहकार्य करा.
दादा वर या.
टायगर ग्रुपचे अध्यक्ष महाराष्ट्र झाडाच्या जागेवरती स्थानापन्न व्हायचं आहे. आपल्याला मूळ कार्यक्रम जो आहे तो सुरू करायचा आहे.
विजूभाऊंचा
तसेच या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे बबलू भैया शेख यांचं देखील मनपूर्वक स्वागत व सत्कार या ठिकाणी होतोय.
विजूभाऊंच्या हस्ते दादांचा सत्कार होतोय.
बबलू भैया शेख यांचा सत्कार माननीय बबलू भैया शेख यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सुशील सत्कार करायचा.
आजच्या या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने सन्माननीय सुशील दादा मोझर यांचा मित्र परिवार खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहे. उपस्थित सर्वच मित्र परिवाराचे मनपूर्वक स्वागत.
माननीय विजयसिंह यादव भाऊ यांचा समितीच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात येत आहे.
विजूभाऊंचा
माननीय नानासाहेब महाडिक पाटण आपलंही या ठिकाणी स्वागत. माननीय
मेहरबान हनुमंतराव पवार,
मायने ठिकाणी स्वागत. माननीय सविता शिंदे शिवसेना सातारा आपले या ठिकाणी स्वागत.
योगेशभाई यावर.
दादरवरती प्रेम करणारे आलेले सर्व कलाकृती सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपणास विनंती आहे की आपण ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. काही मान्यवर सत्कार आपल्याला घ्यायचा, जागेवर स्थानापन्न व्हायचं आहे. अनेक मान्यवर सत्कार आपल्याला घ्यायचा आहे, कृपया सहकार्य करायचं आहे. दादा.
अमोल दादा, योगेशभाईंचा सत्कार घ्या. अमोल दादा.
सोडलं तर बाकीच्यांना दादांचा सत्कार करता येईल. दस्तगीर भाई, आपण तिथे जागा उपलब्ध करून द्या.